मला स्वातंत्र्य हवं, मला समता हवी, मला सन्मान हवा, मला हक्क हवेत, मला न्याय हवा, मला उपजीविकेची साधनं हवीत, मला आरक्षण हे हवंय. आणि हे सारं देणारं संविधान, आणि हे सारं देणारं संविधान, ते टिकवण्याची जबाबदारी, संविधानिक मूल्याची जपणूक, संविधानकर्त्याबद्दल आदरभाव. बंधो, जमिनीची मशागत न करता, तिच्यात बीज न पेरता कणसं कशी येतील? बंधो, जमिनीची मशागत न करता, तिच्यात बीज न पेरता कणसं कशी येतील? चल चल आपण सारे मिळून पेरूया संविधानाची मूल्य आपल्या मनाच्या मातीत. चल आपण सारे मिळून पेरूया संविधानाची मूल्य मनाच्या मातीत. घालूया आपण एकतेचं पाणी, घालूया आपण एकतेचं पाणी. उपटून टाकू माणूस आणि माणुसकीच्या आड येणार तण, उपटून टाकू माणूस आणि माणुसकीच्या आड येणार तण. बंधो, क्षितिजा पल्याडून येणाऱ्या माणसांच्या लेकरांच्या मदतीच्या आणि मदतीच्या हाका आणि किंकाळ्या असं म्हणतं दणाणून सोडत आहेत. बंधो, क्षितिजा पल्याडून येणाऱ्या माणसाच्या लेकरांच्या मदतीच्या आणि किंकाळ्या असं म्हणतं दणाणून सोडत आहेत. माणसाचं हे शेवटचं मूल आता आपणच वाचवायला हवं.
वा.
माणसाचं हे शेवटचं मूल आता आपणच वाचवायला हवं. चल चल, हातात हात आणि प्राणात प्राण घालू.
वा.
आधीच खूप उशीर झालाय, आधीच खूप उशीर झालाय आणि म्हणून उशीर होण्याचा आपण लढायला हवं.
क्या बात है, वा वा वा.
साथी जिंदाबाद.
साथी जिंदाबाद.